प्रज्ञा म्हणजे काय? प्रज्ञा म्हणजे सत्य असत्य, चांगले वाईट, योग्य अयोग्य, न्याय अन्याय या संबंधी योग्य निष्कर्षांपर्यंत पोहोचण्यासाठी माणसाच्या अंगी असलेली बुद्धीची किंवा मनाची क्षमता म्हणजे प्रज्ञा होय. बोधी म्हणजे काय? बोधी म्हणजे मनाची शुद्ध आणि जागृत अवस्था, ज्या अवस्थेत व्यक्तीला सत्य, अनित्यता आणि अनात्मता यांचे आकलन होते. बौद्ध धम्मात बोधी ही निर्वाण प्राप्तीची पहिली पायरी आहे. बोधी प्राप्त करणारी व्यक्ती बोधिसत्व म्हणजेच निर्वाणासाठी प्रयत्न करणारी व्यक्ती किंवा बुद्ध म्हणजे पूर्ण प्रबुद्ध बनते. प्रज्ञा ही बोधीचा एक भाग आहे, जी सत्याचे आकलन आणि विवेक दर्शवते. बोधी ही प्रज्ञेचा परिपाक आहे, म्हणजे पूर्ण जागृती आणि सत्याचा बोध म्हणजे बोधी.